राजकारणामध्ये आणि गावच्या ग्रामपंचायतीमध्ये थोडंसं चुकीचे लोक, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकांचं पदार्पण झालं. आम्हाला समजलं की काही कामं मंजुरी विनाच केली आणि बिलं काढली, पण राजकीय दबावापोटी आयुक्तांनी त्यावेळेला कारवाई केली नाही. डायरेक्ट सरपंचाच्या सुद्धा स्वतःच्या नावावरती रकमा वर केले आहेत. तर दिघंचीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आज पिण्याचे पाणी अशुद्ध आहे, आठ आठ दिवस पाणी येत नाही, गटारी अस्वच्छ स्वच्छ आहेत, आरोग्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. पंधरा दिवसामध्ये जर नाही कारवाई झाली तर सर्व लोक आम्ही गावकरी ग्रामस्थ एकत्रित येऊन एक प्रशासनाच्या विरोधात मोठा उठाव आणि आंदोलन करणार. दिवशी रक्कम आली, त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच सरपंचाने स्वतःच्या नावावरती ती वर्ग केली. आता त्यांना दोन वर्ष तीन वर्ष संधी दिली आणि तीन वर्षामध्ये एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळं विरोधकांनी आता ही भूमिका स्पष्ट केली की आम्ही तुमचा भ्रष्टाचार चालू देणार नाही.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. atapadi तालुक्यातील dighanchi ग्रामपंचायत या ग्रामपंचायतचे जे माजी सरपंच amol more आणि सध्या चालूच्या त्यांच्या सौभाग्यवती माधुरी amol more या सरपंच आहेत आणि दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या हा जो कालावधी आहे आणि त्याच्या पाठीमागचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये अनेक कोटींचा घोटाळा केल्याचे आरोप त्यांच्यावरती लावण्यात आलेले आहेत. हे आरोप दिघंचीचे नेते माजी सरपंच हनुमंतराव देशमुख साहेब आपल्यासोबत आहेत.
माजी सरपंच
काल जे तुम्ही आरोप केलेले आहेत ते काय नक्की आरोप आहेत, किती कोटीचा भ्रष्टाचार केला आहे?
dighanchi ग्रामपंचायत एक तालुक्यातील एक मोठी ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून ते दोन हजार सतरापर्यंत ग्रामपंचायतचं काम आदर्शवत असं होतं. पण दोन हजार सतरामध्ये राजकारणामध्ये आणि गावच्या ग्रामपंचायतीमध्ये थोडंसं चुकीचे लोक, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकांचं पदार्पण झालं आणि मग तिथूनच पुढं खऱ्या अर्थानं दिघंचीचं गावचं वातावरण आणि सर्व सामाजिक वातावरण बिघडत गेलं. ज्या लोकांनी साधी संस्था, पाणी संस्था असेल, पतसंस्था असेल किंवा कुठलीही संस्था चालवली नाही, अशा लोकांना ग्रामपंचायतीचं प्रमुख पद मिळालं आणि मग ग्रामपंचायतीचे सरपंच पद हे केवळ मानासाठी आणि पैसे खाण्यासाठी हा समज करून घेतला आणि म्हणून त्यांनी दोन हजार सतरापासून भ्रष्टाचाराला सुरुवात केली. सत्तेतील आमदार असल्यामुळं त्यांच्या पाठीमागं त्यांची ताकद मिळत गेली आणि त्यानंतर काही भ्रष्टाचार आम्ही त्यावेळेला सुद्धा उघडकीस आणला, परंतु लोकांच्या पुढं ते चुकीचं सांगत गेले आणि आम्ही जास्त स्पष्टीकरण देत बसलो नाही, कारण लोकांना प्र वस्तुस्थिती समजायला थोडा वेळ लागतो. आणि त्याच्यानंतर सन दोन हजार एकोणीस वीसमध्ये तत्कालीन सी ओ जिल्हा परिषदेचे डोडी साहेब त्यांनी तपासणी केली, एक समिती नेमली आणि समिती नेमून त्यावेळेला डायरेक्ट आक्षेप नोंदवला आणि त्यांच्यावरती कारवाई करा म्हणून आयुक्तांना शिफारस केली. पण राजकीय दबावापोटी आयुक्तांनी त्यावेळेला कारवाई केली नाही. आणि त्यावेळचा जो भ्रष्टाचार होता पाठीशी घालण्याचं काम तत्कालीन नेते मंडळींनी केलं आणि त्याच्यामुळं ह्यांचं धाडस वाढत गेलं. म्हणजे जवळपास त्यावेळची वसुली आमच्या माहितीप्रमाणे पन्नास ते साठ लाख रुपये वसुली व्हायला पाहिजे होती, जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे त्यांनी निदर्शनास आणून दिलं होतं. त्यांनी शिफारस केली होती कारवाईची आणि ती कारवाई अपूर्ण राहिली, त्यांचं कालव कार्यकाळ संपला. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला नवीन सरपंच, महिला राखीव असल्यामुळं नवीन सरपंच आलं. मागचा कारभार जसा भ्रष्टाचार होता तसाच पुढचा कारभार चालू राहिला. प्रत्यक्षात ती व्यक्ती जी आता सरपंच आहे ती व्यक्ती नोकरीला आहे एका शिक्षण संस्थेमध्ये आणि प्रत्यक्षामध्ये ग्रामपंचायत कारभार न पाहता वेगळेच लोक ते ग्रामपंचायत कारभार बघत होते आणि त्याच्यामुळं भ्रष्टाचारामध्ये अधिकची भर पडली आणि मग उघडपणानं करू लागले, भ्रष्टाचाराचं सीमाच ओलांडली आणि त्याच्यातून मग त्याने सन एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस ह्या चार वर्षातला जर कारभार बघितला तर आम्ही काही गोष्टी माहितीच्या अधिकाराखाली मागून घेतल्या. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही त्यांच्याकडून घेतलं, काही बँकेच्या डिटेल्स घेतल्या. आम्हाला समजलं की काही कामं मंजुरी विनाच केली आणि बिलं काढली, पैसे डायरेक्ट सरपंचाच्या खात्यावर ट्रान्सफर केले. मग ह्याच्यामध्ये अनेक योजना आहेत, <clears throat> म्हणजे पंधरा वित्त आयोग आहेत, दलित वस्ती सुधार योजना आहेत, नागरिक सुविधा आहे आणि शासनाचा वेगवेगळा निधी ग्रामपंचायत येत असतो. ग्रामपंचायतची लोकसंख्या मोठी असल्यामुळे निधी पण मोठा येतो आणि अशा वेळेला त्यांनी रकमा परस्पर काढून म्हणजे मंजुरी न घेता डायरेक्ट सरपंचाच्या सुद्धा स्वतःच्या नावावरती रकमा वर्ग केले आहेत. अशा अनेक गंभीर बाब आहेत. याच्यामध्ये आम्ही गट विकास अधिकारी, सी ओ जिल्हा परिषदेचे आणि सर्व मंत्री आणि आयुक्त, उपायुक्त आणि पंतरा पंचायत राज कमिटी यांना सगळ्यांना आम्ही लेखी पत्राद्वारे कळवलं आहे की ह्या आम्ही पुराव्यानिशी आपल्याकडं हे सगळे गैर अपराधपर आणि अपहार तुमच्यासमोर निदर्शनास आणून दिला आहे. त्याच्यामुळं तात्काळ कारवाई करावी. जर भ्रष्टाचार आणि हे जर मोठ्या प्रमाणात निधीचा गैरवापर झाला असेल आणि एका मोठ्या ग्रामपंचायतमध्ये तो राजरोसपणे चालत असेल तर उद्या दुसऱ्याही ग्रामपंचायत त्याचा आदर्श घेऊ शकतात आणि मग आमचंही कोणी काही करू शकणार नाही. आम्ही पण अशा पद्धतीचे चुकीचे पैसे काढून घेऊ, स्वतःसाठी खर्च करू, ही जर भूमिका सगळ्याच ग्रामपंचायतीने घेतली तर शासनाचा येणारा विकास कामासाठी येणारा निधी उद्या प्रत्यक्षामध्ये त्याच्यामध्ये सर्व जनतेच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं ते हानिकारक होईल. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जो अधिकार दिलेला आहे, ग्रामपंचायतीला अधिकार दिलेला आहेत, त्या ग्रामपंचायतीच्या अधिकाराचा वापर करून जनतेची सेवा करण्यासाठी खरं तर आमच्या dighanchiच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आज पिण्याचे पाणी अशुद्ध आहे, आठ आठ दिवस पाणी येत नाही, गटारी अस्वच्छ स्वच्छ आहेत, आरोग्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंग पण होत नाही, कागदावर होतात आणि ग्रामसभासुद्धा कागदावरच होत आहेत.
अ, कारवाई न झाल्यास तुमची पु- पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. पंधरा दिवसामध्ये जर नाही कारवाई झाली तर सर्व लोक आम्ही गावकरी ग्रामस्थ एकत्रित येऊन एक प्रशासनाच्या विरोधात मोठा उठाव आणि आंदोलन करणार आहे.
हे अ, माहिती गोळा करत असताना जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते तुम्हाला मदत करतात का टाळाटाळ करतात?
आता लगेच असं टाळाटाळ करतायत असं म्हणता येणार नाही, कारण अधिकाऱ्यांना ज्या वेळेला आम्ही हे दाखवलं सगळी कागदपत्र तर अधिकाऱ्यांसुद्धा चक्रावून गेले. म्हणजे मग आमचे खाली का ग्रामीण लेवलला, ग्रामपंचायत लेवलला आणि तालुका लेवलला ज्या वेळेला हे ग्रामसेवक आणि त्यांचे ग्राम विस्तार अधिकारी हे काय काम करतात हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. खरंच ते काम व्यवस्थित करत असतील तर एवढा मोठा भ्रष्टाचार झालाच नसता. आणि मग पंधरा वित्त आयोगाचा निधी वितरित करत असताना किंवा दलित वस्ती आणि इतर नागरिक सुविधा असतील, आणखीन ज्या काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे योजना येतात शासनाच्या माध्यमातून, तो निधी कशा पद्धतीने खर्च झाला याच्यासाठी एक मासिक मिटिंग पंचायत समिती लेवलला घेतली जाते आणि त्याच्यामध्ये कधीच खुलासा हा झालेला दिसून येत नाही. याचा अर्थ संबंधित अधिकारी सुद्धा तालुका लेवलची पंचायत समितीचे ह्याच्यात सामील असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण एवढा मोठा भ्रष्टाचार वरिष्ठ अधिकाऱ्याचा आशीर्वाद असल्याशिवाय होऊ शकत नाही असं आमचं मत आहे.
तुम्ही आंदोलनाचा सुद्धा इशारा दिलाय, कुठं असेल आंदोलन आणि
आम्ही इशारा दिला आहे जिल्हा परिषदेच्या शिवना प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन आम्ही पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्या दालनासमोर करणार.
कधी करणार आहे?
त्यांना आता मुदत दिली, आम्ही सत्तावीस तारीख दिले जिल्हा परिषद समोर, पण प्रशासनानं
आंदोलनाचं स्वरूप काय असेल?
आता सगळे एकत्रित आम्ही कार्यकर्ते जमून आमचे सर्व गावातील जे प्रमुख आहेत ते एकत्रित येऊन आम्ही ते ठरवून पण हा ह्याच्यामध्ये कारवाई करायला आम्ही भाग पाडणार प्रशासनाला.
अ, असे काही पुरस्कार वगैरे झाले असतील, जाहीर झाले असतील ग्रामपंचायतला, ते वितरित केलेत का किंवा काही योजनांचे पैसे आलेत, असे वि- योजना काही राबवले गेलेत का?
व अशा अनेक बक्षिसाची रक्कम ग्रामपंचायतीला आलेली असते, प्रोत्साहनपर आलेली असते. त्याच्यामध्ये एक मोठी रक्कम अशी आहे की बारा लाख पन्नास हजाराची एक माझी वसुंधरा म्हणून जी योजना प्रत्येक गाव स्वरूपीवर राबवली जाते, त्याच्यामध्ये ती रक्कम आलेली. ज्या दिवशी रक्कम आली त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच सरपंचाने स्वतःच्या नावावरती ती वर्ग केली. म्हणजे हे बारा लाख पन्नास हजाराचा डी पी आर तयार नाही, एस्टिमेट तयार नाही, मंजुरी नाही, आणि मग हे कुठल्या नियमानुसार सरपंचाने स्वतः काढून खाल्ले किंवा ते ते स्वतः नावावर ट्रान्सफर केले याचा कुठं हिशोब नाही. आणि हे कोणालाही माहीत नसावं असं नाही, म्हणजे ग्रामस्थांना माहीत नाही, आणखीन काही पदाधिकारी माहीत नसेल, पण निश्चितपणानं गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्राम विकास अधिकाऱ्यांनी आणखीन जे काही संबंधित असतील त्यांना शंभर टक्के माहीत आहे. ते सगळे पैसे ह्या गट विकास अधिकारीपासून ते ग्राम विस्तार अधिकारी सरपंचांनी संग संगनमत करून ते खाल्लेले आहेत. अशा अनेक योजना आहेत. आम्ही हा भ्रष्टाचाराचा आरोप आम्ही आता प्राथमिक पुरावा दाखल केले त्याच्यामध्ये एक कोटी अठ्ठावीस लाखाचा आहे, पण आमचा अंदाज आहे की जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त रक्कम त्यांनी अपहार केलेला आहे. विशेष म्हणजे एस्टिमेट नाही, त्याचे मूल्यांकन नाही, एम बी रेकॉर्डिंग नाही आणि मंजुरी पण नाही. म्हणजे सगळे आणि ग्रामपंच ग्रामसेवकांनी सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला लेखी दिले की ग्रामपंचायतमध्ये दप्तरच उपलब्ध नाही. गेली तीन वर्ष झालं उपलब्ध, म्हणजे एकवीस बावीस बावीस तेवीस उपलब्ध नाही. आणि ऑडिटरनी म्हणजे जिल जिल्हा लेखापरीक्षकांनी, शासकीय यंत्रणा आहे, त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की तेवीस सन एकवीस बावीस बावीस तेवीसचं रेकॉर्ड आम्हाला वारंवार मागून उपलब्ध करून दिलं नाही. आणि तेवीस चोवीसचं ऑडिट झालं, त्या तेवीस चोवीसच्या ऑडिटमध्ये सध्याच्या विद्यमान सरपंच आहेत त्यांच्या काळामध्ये तेवीस चोवीसमध्ये चोवीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयेचा अपहार झाला म्हणून त्यांनी डायरेक्ट लेखी लिहून म्हणजे कागदावरती घेऊन जिल्हा परिषद सेवकांना तसं कळवलेलं आहे. ही कळवून सुद्धा सहा महिने झाले.
एवढा एवढा मोठा भ्रष्टाचार होतोय, कुठेतरी विरोधी पक्ष अ, विरोधी पक्षाची अ, कमतरता भासते का?
असं म्हणता येणार नाही, परंतु विरोधी पक्ष कसं असतंय, ग्रामपंचायतमध्ये एखादा पदाधिकारी एक प्रमुख पदावर ज्या वेळेला येत असतो त्यावेळेला त्याला वर्ष दोन वर्ष काम करण्याची संधी दिली जा जाते. आपण सुरुवातीला झाले आणि सहा महिन्यातच आपण जर त्यांच्यावर टीका कराल तर असं त्याचा समज होतो की हे राजकीय उद्देशाने करतायत म्हणून. आता त्यांना दोन वर्ष तीन वर्ष संधी दिली आणि तीन वर्षामध्ये एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळं विरोधकांनी आता ही भूमिका स्पष्ट केली की आम्ही तुमचा भ्रष्टाचार चालू देणार नाही. आणि जे गावची जे आता जे अवस्था आहे, हाल आहेत लोकांचे, सगळ्या पाण्यापासून ते आरोग्य स्वच्छतेपासून ते सगळ्या कागदोपत्री याच्यासाठी म्हणून विरोधकांनी आता आवाज उठवला आणि संपूर्ण गावकऱ्यांनी आम्हाला जाहीरपणानं प्रतिक्रिया दिली की आता विरोधी पक्षाने आवाज उठवण्याची गरज आहे. आणि मग लोकांच्यातून ज्यावेळेला प्रतिक्रिया आल्या, लोकांनी ज्यावेळेला उठाव करण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि लोकच उठावासाठी पुढे यायला लागले, त्यावेळेला विरोधी म्हणून, विरोधी पक्ष म्हणून किंवा विरोधी गट म्हणून आम्ही निश्चितपणानं विरोधकाची भूमिका पार पाडणार आणि या सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार जनतेसमोर उघड करून त्यांच्यावर कारवाई फौजदारी स्वरूपात झाली पाहिजे आणि रक्कम वसुली झाली पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही याच्यामध्ये मागणी केलेली आहे. आणि निश्चितपणानं आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे की प्रशासन कारवाई करेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.